नमस्कार, मी डॉक्टर संतोष यादव. असाच एक प्रश्न आज आपण घेऊन आलो आहे, गुडघ्याची नी रिप्लेसमेंट सर्जरी आपण टाळू शकतो का? तर नक्कीच टाळू शकतो. या विषयावर आज आपण विस्तृतपणे बोलूयात. गुडघ्याची झीज हे रेल्वेच्या डब्याप्रमाणे आहे. जशी रेल्वे वेगवेगळे स्टेशन घेत जातात, तसेच आपला गुडघा आपल्या प्रवासामध्ये वेगवेगळ्या टप्प्यामध्ये सांध्यांची झीज होत असते. कमी जास्त प्रमाणात गुडघ्याचा सांधा झिजत असतो आणि वयाच्या पन्नाशी साठीपर्यंत तो ऐंशी टक्के ते शंभर टक्के झिजलेला असतो. गुडघ्याच्या सांध्यांची रचना आपण समजून घेऊयात. गुडघ्याचा सांधा तीन हाडामध्ये विभागलेला असतो. मांडीचं हाड, थायबोन किंवा फिमर म्हणतात, नडगीचं हाड त्याला टिबिया असं म्हटलं जातं आणि तिसरा भाग म्हणजे गुडघ्याची वाटी किंवा पटेला आपण त्याला संबोधतो. गुडघ्याच्या सांध्याची झीज ही अटळ आहे. वयाच्या चाळीशी पन्नाशी नंतर गुडघ्याची सांध्याची झीज ही सुरुवात झालेली असते आणि पन्नाशी साठीमध्ये पन्नास टक्के ते ऐंशी टक्क्यापर्यंत गुडघ्याच्या सांध्याची झीज झालेली असते. गुडघ्यामधला सगळ्यात महत्त्वाचा घटक कोणता असेल तर तो कार्टिलेज. आपण जर नीट बघितलं तर हे निळ्या रंगाचं जे आवरण आहे हाडावरचं, त्याला आपण कार्टिलेज असं म्हणतो. जोपर्यंत हे हाडावरचं कार्टिलेज चांगलं आहे तोपर्यंत आपला सांधा चांगला असतो. पण जसं जसं हे कार्टिलेज निघायला लागतं किंवा हाडावाडा घासल्यामुळं निघून जातं, तसं आपला सांधा आकडायला लागतो. मांडीच्या हाडाचं आणि थायबोनचं कार्टिलेज एकमेकावर घासल्यामुळं सांध्याची झीज होते. जसं वय वाढतं तशी ही झीजसुद्धा वाढते. पन्नाशी साठीनंतर ही झीज सत्तर ऐंशी टक्केपेक्षाही जास्त झालेली असते. अशा वेळी आपल्याला काही ना काहीतरी उपाय करणं गरजेचं असतं. सुरुवातीच्या लक्षणामध्ये सांध्याला सूज येणे, वेदना होणे, सांधा आकडणे अशा प्रकारचे सिम्पटम्स असतात. पण जेव्हा ही झीज वाढते तेव्हा दैनंदिन क्रियामधल्या बसणे, उठणे, चालणे, जिना चढ उतार करणे ह्या गोष्टी अवघड होऊन जातात. हे आपण गुडघ्याच्या सांध्याच्या झिजेची पहिली प्रक्रिया बघितली किंवा पहिली स्टेज बघितली. आता आपण दुसऱ्या स्टेजमध्ये बघूयात. दुसऱ्या स्टेजमध्ये सांध्याच्या हाडावरचं पन्नास टक्केपेक्षा जास्त कार्टिलेज डॅमेज झालेलं असतं. त्यामुळं सांध्याच्या हाडावर सूज येणे, गुडघाला वक्रपणा येणे, चालणे अवघड होणे अशा प्रकारचे सिम्पटम्स जास्त प्रमाणात येतात. शिवाय बऱ्याच वेळा कोणत्याही औषधाला ह्या गोष्टींचा रिस्पॉन्स येत नाही. जेव्हा गुडघ्याच्या सांध्याच्या वेदना वाढल्यास किंवा कोणत्या औषधानं जर सांध्या दुखी राहत नसेल, अशा वेळीस आपल्या स्पेशालिस्टला दाखवून त्या गुडघ्याचा एक्सरे किंवा एम आर आय करून त्याचे निदान करणे गरजेचे आहे.
योग्य निदान केल्यास गुडघ्याचे ऑपरेशन आपण टाळू शकतो. ते कसे टाळू शकतो हे आपण आज विस्तृतपणे बघूयात. वयाच्या पन्नाशी, पंचावन्न किंवा साठीच्या आत पहिल्या दोन टप्प्यामध्ये जर सांध्याची पन्नास टक्केपेक्षा झीज कमी असेल तर आपल्याला बऱ्याच गोष्टी करून ऑपरेशन टाळता येते. पहिली गोष्ट म्हणजे नियमितपणे एक्सरसाइज करणे, चालणे किंवा पोहणे किंवा सायकलिंग करणे अशा विविध प्रकारच्या फिजिकल ॲक्टिव्हिटी केल्याने आपल्या गुडघ्याचे स्नायू, स्पेशली क्वाड्रिसेप्स आणि हॅमस्ट्रिंग मसल्स हे बळकट होतात आणि त्यामुळे गुडघ्याचा समतोल राखला जातो. त्या समतोलीमुळं गुडघ्याचा बॅलन्स होतो आणि आपल्या गुडघ्याच्या वेदना अंशतः कमी होतात. काही गोष्टींचा बदल करणे अतिशय गरजेचे असते. उदाहरणार्थ, जर खाली बसून आपल्या सवयी असतील मांडी घालून बसून, तर त्या शंभर टक्के टाळल्या पाहिजेत. खुर्चीवर बसणे, सोफ्यावर बसणे, जेवणासाठी डायनिंग टेबलवर बसणे, टॉयलेटसाठी कमोड वापरणे अतिशय गरजेचे असते. असे केल्याने आपल्या गुडघ्याच्या सांध्यावर कोणत्या प्रकारचा लोड येत नाही आणि त्यामुळे सांध्याची झीज कमी होते. गुडघ्याच्या वेदना कोणत्या स्टेजला आहेत, म्हणजे झीज कोणत्या लेवलला आहे हे निदान करून डॉक्टरांच्या सल्ल्यानेच आपण एक्सरसाइज सुरू करावी. वेदना असह्य होत असतील तर आपल्या तज्ज्ञ ऑर्थोपेडिक डॉक्टरांच्या सल्ल्याने व फिजिओथेरपिस्टच्या मदतीने आपण गुडघ्याचे विविध प्रकारचे एक्सरसाइज आपण करू शकतो. उदाहरणार्थ क्वाड्रिसेप्स हॅमस्ट्रिंग एक्सरसाइजेस, जे आपल्या गुडघ्याचा समतोल राखण्यास मदत करतात, पण स्वतःहून करण्यापेक्षा हे फिजिओथेरपिस्टच्या सल्ल्यानेच करणे गरजेचे आहे. तसेच एस एल आर एक्सरसाइजेस म्हणजे स्ट्रेट लेग रेझिंग एक सोपी व्यायाम आहे, ज्याच्यामध्ये पाय गुडघा न वाकवता पाय सरळ नव्वद अंशात वर उचलला जातो स्लोली व खाली ठेवला जातो. तो आपल्या गुडघ्याचे स्नायू बळकट करण्यास मदत करतो. तसेच हिप ॲबडक्टर्स म्हणजे खुब्याचे स्नायू आणि खुब्याचे स्नायू बळकट केल्याने आपल्याला गुडघ्याला सुद्धा फायदा होतो. प्रामुख्याने हिप ॲबडक्टर्स म्हणजे दोन्ही पाय लांब करणे व दोन्ही पाय जवळ करणे हा सुद्धा एक चांगला एक्सरसाइज आहे, जो आपल्याला गुडघ्याच्या दोन्ही बाजूचे लिगामेंट त्यांचा बॅलन्स राखण्यास मदत करणार आहे. पण हे सगळे एक्सरसाइजेस आपण डॉक्टरांच्या सल्ल्याने व फिजिओथेरपिस्टच्या मदतीनेच करायचे आहेत. एक्सरसाइज, फिजिओथेरपी, मेडिसिन्स हे सर्व उपचार करून तरीही वेदना राहत नसतील तर आपल्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याने पुढचे उपचार करणे गरजेचे आहे. तोपर्यंत स्वस्थ राहा, चालत राहा, फिट राहा. पुढच्या व्हिडिओत आपण नक्की भेटू. तोपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट सेक्शनमध्ये तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच विचारा. मी त्या सर्व प्रश्नांचा माझ्या परीनं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.